दिवाळी खिशात करायचं तुम्ही सगळ्यांचे प्रपंच आहे तुम्ही करते माणसं तुम्हाला टेन्शन येतं दिवाळीला खर्च वाढून जातो येता नाही टेन्शन तुम्हाला हे मोठा प्रपंच आहे याच्यामध्ये अडचणी येणार परंतु ते वीस कोटी मिळाले तर आपल्याला काही गोष्टी निश्चितपणे चांगल्या करता येतील आणि त्याकरता तातडीनं कायदेशीर मार्गाने आपण गेलं पाहिजे हे तुम्हाला सांगतोय गेले का तो, तो मला हे कळत नाही कशा पद्धती का अर्ज आणायची जर हा साखर कारखाना चांगला चालत असेल त्याच्यातून आपल्या सवासाच हित होत असेल आपली आपली जनता ही जर सुखी समाधानी होत असेल तर तिच्या सुख समाधानामध्ये विघ्न आणण्याचं कारण काय त्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं कारण काय हा खरा प्रश्न पडतोय आपल्याकडून इतकी दुष्टबुद्धी ठेवण्याचं कारण नाही असं माझं मत आहे काही कारण नाही संगम न तुम्ही संगम पाहा अनेक संस्था आहेत माझ्या विरोधातले चुकून काही त्रास नाही अनेक संस्था आहेत पहिल्यापासून वेगवेगळ्या काही लोकांच्या चाळीस वर्षामध्ये एकदा हस्तक्षेप मी केला नाही तुम्ही चालवा पण नीट चालवा असं म्हणणार मी कुठं मत कमी पडले काही जर त्रासाचे पैसे मत देतात पैशाचा खर्च येत नाही मला शेवटी तुम्ही जर हि चांगलं ठेवलं तर लोक तुमच्या पाठीशी उभे राहत असतात हे विसरून चालणार नाही आणि तो त्या पत्तीने खरं म्हणजे इथल्या नेते मंडळीने सुद्धा वागलं पाहिजे परंतु कायमच मी खालीच ठेवी आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला भाग पाडील राजकारण मतशी उभा राहायला ही जी वृत्ती आहे ती बिलकुल बरोबर नाही हे शेवटी दहशत फार काळ टिकणार नाही आता हळूहळू चाललंय काय होते तुम्हाला सगळ्यांना आहे आता इथून पुढच्या कालखंडामधला हा नागरिक सुद्धा ही दहशत खपून घेणार नाही असं माझं मत आहे आणि तुम्हाला सुद्धा भक्कम राहिले तुम्ही आज थोडासा बदल झालेला दिसतो तुम्हाला गोड बोलायला जो अरे कार्य करायचा तो आता बाबा दादा म्हणायला लागले जो पाहतच नव्हता तो वाकायला लागला ह पाहू आपण करून घेऊ फोन नंबर राहू द्या लगेच फोन करा लगेच प्रश्न सुटेल असं बोलायला लागले ते सगळे खाली म्हणायला कावळ्याच्या अगोदर पोचायला लागले पण हा बदल जर झाला ना खरं सांगतो मला हा बदल तुमचा आमच्यामुळे झाला आपण सगळे एकत्र आलो या बदलाचं कारण सुद्धा लक्षात ठेवा विसरू नका तुम्ही जर विसरले तर का, का बदल झाला तो परत फसल्याशिवाय राहणार नाही आता जास ना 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 ते जास्त बोलत नाही मला ट्रेन पकडायची काही लोक भेटण्याकरता आणि मला चंदा भेटायचे पण एक गोष्ट मला सांगतो एक गोष्टीचा सतत आता अलीकडे भाषण ऐकायला मिळतात संगीरला उभं राहायला येणार माझ्याकडं काय म्हणणे मी तर स्वागत करायला तयार आमचे लोक सुद्धा स्वागत करायला तयार सगळं था कधी येतात म्हणतात येऊ द्या म्हणतो येऊ द्या काही अडचण नाही लोकशाहीने अधिकार केला राहार हो काय एक म्हणतो असतात का मी महसूल मंत्री ते का महसूल मंत्री ते काय किती कामाचा फरक खरे कामाचा खूप मोठा फरक आहे आम्ही महसूल मंत्री राहिलो पण कोणाला विनाकारण मध्ये घालायचं काम केलं नाही तुम्हाला अनेक उदाहरणे आहेत तुमच्या भागामधले फक्त विरोधात गेला म्हणून जेल खोट्या केसेस मध्ये हा अनुभव तुमचा आहे विरोधात बोलला म्हणून गुंड येतात आणि रस्त्यावर मारतात हे चित्र तुम्हाला पाहायला मिळते गुंड पाळलेत काही रस्त्यावर मारतात तो कोरणला का तो विरोधात आहे म्हणून हे काय आम्हाला जमलं नाही हे खरे मात्र मान्य करावं लागेल ते म्हणतात काय जमलं काय नाही हे काय जमलं नाही आम्हाला ही वस्तुस्थिती आहे तुम्हाला हे जमलं पण हे जमलेलं तुमचं आहे ना हेच तुम्हाला शेवटी धडा शिकवणार आहे कारण ते शेवटी तिथे घाबरणार नाही मत द्यायला जातील त्यावेळेस घाबरणार नाही ही वस्तुस्थिती आहे आता घाबरतील पुढे येणार नाही नको वाज जनरल मिटिंगला नको जायला ते कळलं बघा असं काही असतील लोक पण मतदान आपल्याला केलं की नाही रे हे बा हुशार आहेत मंडळी एवढं काय नाही काय केलं हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही म्हणजे आता आय डीशी आणली तुम्ही एम आय टी शी आणायला एवढं वर्ष लागले का तुमचे तर आता तीस वर्ष झालेत आमदारकीचे मंत्री राहिले तुम्ही अवध्याचं आता फॅमिली फॅमिली काय कुटुंब काय म्हणतात काय शब्द परिवार परिवार अरे परिवार तर पन्नास झाला मग एवढं वर्ष कसे लागले एम आय टी शी आणायला मग आता एम आय टी शी आणणार आहे तर पाचच्या पाच वर्षापर्यंत तुम्ही सांगितलं गणेश कारखाना असा चालू तसा चालू त्याचं काय झालं पुढच्या पाच वर्ष काय चालवता आला तो आता त्यावेळेस तुम्ही म्हणले होते आय टीचं सेंटर आणू आय टी हात करू रोजगार निर्माण करू पुढं पाच वर्ष काय झालं निवडणुका आल्या म्हणून एम आय असा अर्थ कसा आहे ती शिर्डीचं हॉस्पिटल का कमी झालं चालायचं याचा विचार केला पाहिजे अभ्यास केला पाहिजे हे लक्षात घ्या या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त आहे त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही निर्बंध सुद्धा एकच गोष्ट नाना साहेबांनी एकदा प्रश्न काही उपस्थित केले ते खरंय की पाणी हा सगळ्यात मूलभूत गोष्ट आहे तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट करावं लागणार आहे की म्हणजे आपल्याला ऊस हे पीक घ्यावंच लागणार आहे स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करावा लागणार आहे आणि स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करत असताना त्याचं टनेज एकरी टनेज हे वाढवणं सगळ्यात महत्वाचं आहे आता जे आहे तुमचं हिस्ट्री ट्रेनेज ते पहा कधी तस पोहोचू त्या टार्गेटला माहित नाही पण एकरी शंभर जायचं असं ठेवून विचार तुम्ही करा तुमचा कारखाना सगळ्यात चांगला भाव कारखान्यामध्ये जाऊन बसेलची खात्री मी देतो एकरी शंभरला जायचा आता एकदम जाईल का तो नाही जायचा पण प्रयत्नानं तुमचा डेव्हलपमेंटचा जो विभाग असेल चेअरमन तुम्ही तो जरा सक्षम आपण करा सुदैवानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झाले खरे पाऊस पाणी चांगलं झालंय निळवंड भरले भंडारदारा भरले जायकवाडी भरले इकडची धरणं आपली भरलेली आहेत त्यामुळं पाण्यामाग पाणी येईल असं मला वाटतं त्याच्यात काही अडचण मला वाटत नाही समन्यायचा ताण आहे माझ्यावर समन्यायचा आरोप केला आता काय का आरोप आला तो असं कसा सम्यायचा आरोप म्हणजे त्यांच्यामुळे समन्याय झाली माझ्यामुळं सर्वाचा आरोप आहे माझ्यावर समन्याय म्हणजे त्यांच्यामुळे झाली पण झाली तुम्ही कुठे होते तुम्ही विधानसभेत नव्हते मंत्रिमंडळात नव्हते कुठे होते तुम्ही अरे समन्याच्या विरोधात मोर्चे आम्ही काढले संगण ठेवलं आम्ही म्हटलं सगळे राजकारण एकत्र येऊ समन्याच्या त्यावेळेस असं म्हटलं म्हटले की चला आपण सगळेजण भांडारदाराला जाऊ त्यावेळेस आठवा तुम्ही सगळेजण एकत्र सगळं राजकारण विसरून चालायचं एकत्र यायचे त्यावेळेस हे म्हटले की यांना गोळीबार करून कोरं मारायचे आणि त्याच्यावर राजकारण करायचंय तुम्हाला तपासून घ्या कोण म्हटलं होतं ते तपासा याला पोरं आम्ही मोर्चा काय होतो आम्ही धरणे धरत होतो आम्ही बंद ठेवत होतो कुठेही होऊ नाही आणि तुम्ही नव्हते का तिथं तुम्ही म्हणायला पाहिजे होतं का सम्या झालं राजीनामा देऊन टाकील आमदारकीचा आणि मंत्रीपदाचा असं का म्हटलं नाही तुम्ही एक वाक्य दाखवायचं फक्त एक समन्याच्या विरोधात एक वाक्य त्यांचं दाखवायचं अरे आरोप करता तुम्ही खोटेनाटे आरोप करता ठीक आहे लोकांना पटणाऱ्या गोष्टी असं नाही निळवंड कसं झालं काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे निळवंडा करता इथं इतिहास नानासाहेबांनी सांगत असताना सांगेल की ब्याण्णव ला निळवंडचं काम सुरू झालं ब्याण्णव साली ब्याण्णव ते पंच्याण्णव चांगलं काम चाललं पंच्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत पुन्हा त्या कामाची गती मालली ला पाठबांधरी खातं मी पास घेतलं दुसऱ्या दिवशी काम चालू केलं आणि दोन हजार बाराला पूर्णपणे पाणी आडलेलं होतं निळवंड्याला कुठेही मदत केलेली दिसत नाही कुठंच मदत नाही ना पोराती लावून घेते त्यांच्या संस्थेत ना एखादा बिघावर जमीन दिली असं कुठेही नाही कॅनलचे ना लोक म्हणायचे निळवंड होणारे होणार होणारे पाणी येणार नाही ना ना कॅनल ना केले कॅनलला पाणी आले आता पुन्हा हे अडीच वर्ष आपल्याला मिळाले त्याचा पूर्ण उपयोग आपण निळवंड करता केला पूर्ण उपयोग आपण केला हा आता नशिबण हे एवढं का सोडायला म्हणून ते जनता श्रेय देणारे निळवंड्याचा पाण्याचा विनियोग आपल्याला बसायची कधी माझी तयारी हे थोडेसे दोन महिने आता व्यवस्थित करावं लागेल थोडा वेळ कदाचित मला कमी मिळेल आता इथून मुंबईला पोहोचायचं दोन दिवस परत मिटिंग करायच्यात मला धावपळे माझी धावपळ धावपळे चालू आहे राज्यामध्ये मी जातोय निना ठिकाणी एक दिवस चंद्रपूरला असतो तर दुसऱ्या दिवशी तिकडे कोल्हापूरला असतो अशी परिस्थिती माझी मुंबईत असतो तर कधी नाही कधी नांदेडला जावं लागतं अशी आहे परिस्थिती जी जबाबदारी दिलेली आहे पक्षाने असेल किंवा सगळ्यांनी ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करतो त्या धावपळीत मी तर धावपळीत असलो तरी तुम्हाला विसरत नाही लक्षात ठेवायचं माझा एकही दिवस असा जात नाही गोगरकरांना म्हणत असतो विवेक व्हायला फोन करीत असतो आणि म्हणत असतो बाबा पारे रे <laughs> फार मोठी जबाबदारी घेतलेली आहे आपण इतिहास लिहिला जातोय आपला इतिहास लिहिला जातोय तो, तो इतिहास चांगलाच झाला पाहिजे पुढे लोकांनी म्हटलं पाहिजे का ते आले चांगलं केलं तिने हे खरंय असं म्हटलं पाहिजे इतिहासामध्ये कारण आमचा कोणताही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही आम्ही येतो तुमच्याकडे तुमचं चांगलं करण्याकरता येतो राहत्या भागात येतो शिर्डी भागात येतो नाही तर कोलार भागात जात असतो तिथलं चांगलं काय करता येईल याच्या करता जात असतो लोक वाईट कसं करता येईल म्हणून पाहत असतात आणि चांगलं कसं करता येईल हे पाहत असा हा मूलभूत फरक आहे त्यामुळं जितकं चांगलं करता येईल जेवढी शक्ती आमची असेल परमेश्वरांनी ताकद दिली असेल कुठली सक्ती असेल तिचा पुरा उपयोग हा तुमच्या चांगलं करण्याकरताच करायचा हे आम्ही ठरवलेलं आहे एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगेन पण तुमची साथ सुद्धा तशीच पाहिजे आजारी पैलवान पुन्हा कुस्ती खेळायला लावायचा आहे चार दिवस जो खुराक दिल्या दिल्या म्हणायचं नाही तू खेळ कुस्ती आता असं होऊन नाही चालत थोडी ताकद यावं लागेल तुम्ही एक पैलवान म्हणला खरा पहिला चांगला पहिलो नाही पण आजारी पाठलाय मधल्या काळात पुन्हा आम्ही खुराक घालतोय काळजी घेतोय व्यायाम करायला लावतोय पण तुम्ही लगेच कुस्ती खायला लावली तर अवघड होईल थोडे दिवस जावं लागतील चार डाव सुद्धा तुम्हाला शिकून जाऊ आम्ही तसं जाणार नाही आमच्या संस्था चांगल्या का पोलीस साहेबांच्या संस्था चांगल्या का याला कारण आमच्या लोकांनी जी शिस्त लावून दिलेली आहे ना त्या शिस्तीमध्ये आम्ही कधी खोट येऊ देत नाही तुम्हाला